नमस्कार, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बातमी सुरुवातीला Ambad तालुक्यातील. Ambad तालुक्यामध्ये दुष्काळाच्या झळा जाणवायला लागल्या आहेत. काही फळबागात आता उभे झाडं जळून खाक होताना आता शेतकरी पाहत आहे. अत्यंत दयनीय अवस्था सध्या शेतकऱ्याची झालेली आहे. एकीकडे गावामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, तर दुसरीकडे फळबागा जगाव्या कशा याकडे सर्वांचं लक्ष आहे. एकीकडे 8 ते 10 वर्षाचे झाडं आज उपटून, लेकराप्रमाणे जीव लावलेली झाडं आज उपटून टाकण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली. चांगल्या प्रकारचे जे फळं झाडाला लागले होते, पण यंदा अल्प दरात पाऊस पडल्यामुळे आत्ता सध्या विहिरीचे पाण्याने तळ गाठलेला आहे. सध्या कोणत्याही प्रकारचं पाणी सध्या शेताला देण्यास विहिरीत पाणीच उपलब्ध नाही आहे. त्यासाठी शेतकरी हैराण झालेले आहेत. सदरील फळबागाचे पंचनामे करून शासनाकडून अर्थसहाय्य मिळावे अशी शेतकऱ्याची मागणी होत आहे.
19 साली 1 हेक्टरवरती 400 मोसंबीच्या झाडाची लागवड केली होती. आज ती बाग उपटून टाकण्याची वेळ आली आहे, कारण पाण्याची एकदम अत्यल्प प्रमाण आहे आमच्याकडे. विहिरीने तळ गाठला आहे. गेल्या वर्षी मी टँकरने पाणी पुरवठा करून झाडे जगवली होती. त्यासाठी जवळपास माझा 70 ते 80 हजार रुपये खर्च झाला होता. परंतु यावर्षी गावातच पिण्याचा प्रश्न अगदी जिकरीचा झाला आहे. त्यामुळे पाणी आणायचे कुठून आणि टाकायचे कुठून असा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी शासनाने या झाडाचा पंचनामा करून काहीतरी अर्थसहाय्य करण्यात यावे अशी माझी मागणी आहे.
पाण्याअभावी फळबागेवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ आता शेतकऱ्यावर आली आहे. गेल्या 2 वर्षापासून अत्यल्प पाऊस पडतोय, त्यामुळं विहिरीने तळ गाठलेला आहे, बोरवेल कोरडे ठाक पडलेले आहेत. अशा परिस्थितीत मागील वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये एक अतिवृष्टी झाली होती, त्याचं अनुदान सरकारने जाहीर केलं होतं. मात्र ते अनुदानही 6 महिन्यानंतर अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालं नाही. परंतु ते अनुदान लाटण्याचा प्रताप तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी आणि महसूल यंत्रणेने केला आहे. जिल्ह्यात किमान 100 कोटी रुपयाचा घोटाळा या अनुदान वाटपातून झालेला आहे. मात्र शेतकरी अजूनही उपाशी आहे आणि अधिकारी तुपाशी आहेत. या अनुदानाची वेळेवर वाटप झाली असती तर आजच्या ह्या फळबागा या उपटून टाकण्याऐवजी या शेतकऱ्यांनी किमान टँकरद्वारे तरी पाणी देऊन जोपासल्या असत्या, जगवल्या असत्या आणि त्यातून त्यांना येणाऱ्या भविष्यकाळात थोडा आधार मिळाला असता, आर्थिक उत्पन्नाचा सोर्स तयार झाला असता. परंतु अनुदान वेळेवर न मिळाल्यामुळे आणि निसर्गाची अवकृपा झाल्यामुळं या सर्व बागा आज नेस्तनाबूत होत आहेत, उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळं शासनाने या जळणाऱ्या फळबागांची सुद्धा पंचनामे करून यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करत आहोत.
अत्यंत कमी प्रमाणात पाऊस पडतोय. यावर्षीसुद्धा सप्टेंबर महिन्यात एकच दिवस अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीचं अनुदानसुद्धा अद्यापर्यंत आमच्यापर्यंत आलेलं नाही आहे. तलाठी असेल, मंडळ अधिकारी असेल किंवा महसूलचे जे कर्मचारी असेल, अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान नाही. आणि हे जे झाडं आहेत, मोसंबीचे जे फळबागायती आहेत, यांनासुद्धा आता जगाचं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आमची शासनाला आणि सरकारला आणि प्रशासनाला विनंती की आपण ह्या जे झाडं जे फळबागाचा जळा लागलेले आहेत त्याचे पंचनामे करून आम्हाला आर्थिक सहाय्य करावे, हीच आपल्याला नम्र विनंती.
गेल्या वर्षी पाऊस कमी पडला, त्याच्यामुळं झाडाचं देखरेख करायला जमलीच नाही. एवढे तेवढे जमलेले तर ते यावर्षी तर लगेच वाळून गेले. आता पैसे एवढे खर्च होऊन बी एक रुपयाचं उत्पन्न शेतकऱ्याला मिळाना. सरकार गपचूप बसलेलं आहे, त्याला झोपा लागल्यात, ते रसगुल्ले खाते तिकडं. आमचे काय हाल चालले त्याला काय माहिती. आणि ह्या झाडाला कमीत कमी आता त्याला पंचनामा करून ते काढून त्याच्यावर दुसरं एखादं पीक घेता येईल अशा पद्धतीने आम्हाला जर समजा अर्थसहाय्य जर दिलं तर आम्ही सरकारचे आभार मानू.